चिकी चिकी बुबुम बूम चित्रपटातील बूम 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 हे गाणं नुकतंच प्रेक्षकांच्या भेटीला आलं. या गाण्याला प्रेक्षकांचा उत्तम प्रतिसाद मिळतोय. या गाण्याच्या आणि सिनेमाच्या निमित्ताने सिनेमाचं नाव असं का ठेवलं याबद्दल एक विनोदी किस्सा सांगितला आहे. अभिनेता प्रसाद म्हणाला की, या सिनेमाची सुरुवात अशी झाली, याचा बेस हॉलिवूडच्या हॉलिवूड वॉक ऑफ फेम वर रचला गेला आहे. निर्माते सुनील नारकर यांच्यासोबत कुरू हे नाटक घेऊन आम्ही गेलो होतो. तिथे मध्ये बराच वेळ मिळतो, कारण नाटकाचे प्रयोग फक्त आठवड्याच्या शेवटी असतात. त्यामुळे त्या मधल्या वेळेत सुनील नारकर आम्हाला हॉलिवूड ऑफ फेम दाखवण्यासाठी घेऊन गेले होते. त्यावेळी नम्रताने खाण्यासाठी भरपूर चिक्की आणल्या होत्या. अमेरिकेत आम्ही टेस्ला कारनं जात होतो. त्यावेळी सर तिला म्हणाले की, नमा मला एक चिक्की मिळेल का? कारमध्ये तेव्हा मी आणि माझ्याबरोबर पॅडी कांबळे होता. आम्हाला दोघांनाही विनोद सुचला. पॅडी म्हणाला की, सर कुठली चिक्की हवी? झिंगी चिक्की पाहिजे का? त्यावर मी म्हणालो की, सर माझ्याकडे झिंगरी चिक्की आहे. तेव्हा सर म्हणाले की, नाही मला चिकी चिकी बुबुम बूम पाहिजे. तिथेच या चित्रपटाची मुहूर्तमेढ रचण्यात आली, असं प्रसादने पुढे सांगितलं. दरम्यान चिकी चिकी बुबुम बूम हा या सिनेमामध्ये विनोदवीरांची मांदियाळी पाहायला मिळणार आहे. या सिनेमामध्ये स्वप्नील जोशी, प्रार्थना बेहेरे, प्राजक्ता माळी, vanitakharat, प्रसाद खांडेकर यांच्या मुख्य भूमिका आहेत. या सिनेमाचं दिग्दर्शन प्रसाद खांडेकरनं केलं आहे. हा सिनेमा 28 फेब्रुवारी 2025 रोजी चित्रपटगृहात प्रदर्शित होणार आहे. तुम्हाला या चित्रपटाबद्दल काय वाटतं मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.